ध्यास गुणवत्तेचा.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू.
श्री गाडगे महाराज मिशन मुंबई संचलित
श्री गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक Ashramshala व विद्यार्थी वसतिगृह, brahmapuri, तालुका कोरेगाव, जिल्हा satara.
गुणवत्तेचं खणखणीत नाणं.
श्री गाडगे महाराज Ashramshala brahmapuri.
S C, S T, O B C व व्हीजेएनटी या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी.
आमच्या शाळेत प्रवेश का घ्यायचा?
आपल्या पाल्याच्या सोनेरी भविष्यासाठी.
शाळा सिद्धी अश्रेणी,
I S O मानांकित Ashramshala,
पंचतारांकित हरित शाळा.
इयत्ता दहावी शंभर टक्के निकालाची परंपरा.
आम्ही देतोय शंभर टक्के गुणवत्तेची हमी.
आमच्या शाळेची वैशिष्ट्ये:
निवासी व मोफत शिक्षण, स्वच्छ व सुंदर परिसर, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक वर्ग,
प्रशस्त इमारत, ई लर्निंग सुविधा, दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण,
दरवर्षी विविध स्पर्धा व परीक्षामध्ये नेत्रदीपक यश,
सुसज्ज संगणक लॅब, सुसज्ज क्रीडांगण, आउटडोर व्यायामशाळा, कृतीयुक्त आनंददायी शिक्षण,
अद्ययावत विज्ञान प्रयोगशाळा, मुलांना खेळण्यासाठी बाग, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, शंभर टक्के इको फ्रेंडली शाळा,
अभ्यास पक्का होण्यासाठी जादा तासिका,
शिष्यवृत्तीसाठी विशेष मार्गदर्शन, मोफत पाठ्यपुस्तके व लेखन साहित्य,
मोफत गणवेश, विविध शासकीय योजनांचा लाभ,
संपूर्ण शालेय परिसरामध्ये सीसीटीव्ही यंत्रणा,
संपूर्ण शाळेमध्ये वायफाय सुविधा,
टॅबद्वारे शिक्षण देणारी शाळा,
लेझिम व झांज पथक, शालेय व सहशालेय उपक्रम, व्याख्यानमालेद्वारे नामवंत वक्त्यांचे मार्गदर्शन,
विविध क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, आदर्श शालेय परिपाठ, प्रश्नमंजुषा,
शैक्षणिक सहली व परिसर भेटीद्वारे प्रत्यक्ष अनुभव,
इंग्रजी भाषा समृद्धी कार्यक्रम.
सर्व सण घरगुती पद्धतीने साजरे करून कुटुंबासारखे वातावरण, सकस दर्जेदार जेवण व नाश्ता.
संस्कारक्षम पिढी घडविणे हेच आमचे ध्येय ठरलं तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक अधीक्षक, श्री गाडगे महाराज प्राथमिक माध्यमिक Ashramshala व विद्यार्थी वसतिगृह, brahmapuri, तालुका कोरेगाव, जिल्हा satara.
चौऱ्याण्णव बावीस बावीस नऊ हजार, पंच्याण्णव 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 सत्त्याण्णव चौदा.